पाहता क्षणी अगदी कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल असाच आज अगदी सोपा आणि झटपट बनणारा malai cake आज आपण बनवतोय. बनवायला जितका सोपा आहे ना तितकाच चवीला अप्रतिम बनून तयार होतो. घरातीलच साहित्यामध्ये हा केक बनवून तयार होणार असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. येणाऱ्या रक्षाबंधनसाठी प्रत्येकजण अगदी नवनवीन गोडाचे पदार्थ घरी बनवतच असतात. त्याचमुळे ना अगदी ह्या वेळेला गुलाबजामुन किंवा तेच तेच पदार्थ न बनवता अगदी आगळा वेगळा असा मस्त malai cake तुम्ही आता घरातीलच साहित्यांमध्ये बनवू शकणार आहात. असा हा malai cake बनवल्यानंतर घरातील मंडळी तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील आणि तुम्ही कुठलेच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. आजचा हा खूप सोपा केक बनवण्यासाठी आपल्याला असा पॅन लागणार आहे. पॅन शक्यतो जाड तळाचा असावा. आता आपल्याला ह्या पॅनमध्येच केक बनवायचा असल्यामुळे मी ह्यामध्ये सगळे साहित्य घेणार आहे. तुमच्या घरातील कोणत्याही प्रकारची एखादी वाटी फिक्स करा साहित्य मोजण्यासाठी आणि त्याच वाटीने साहित्य मोजा. आता इथे मी ह्या वाटीने 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तरीही काहीच हरकत नाहीये. 2 वाटी रवा घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पिठी साखर घालायची आहे. शक्यतो साखर अशी मिक्सरमध्ये बारीक फिरवूनच घाला. त्यानंतर आपण ज्या वाटीने इथे अगोदर साहित्य मोजलं त्याच वाटीने अर्धी वाटी तेल घालायचं आहे किंवा तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकता. केकला रंग छान येण्यासाठी अर्धा बीटरूट बारीक कट करून मी थोडंसं अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेलं आहे. यामुळे काय होणार आहे ना की केक आपला अगदी अतिशय पौष्टिक तर बनून तयारच होणार आहे आणि कलर खूप छान येणार आहे केकला. जाड तुकडे जर का राहत असतील तर गाळणीने गाळून घ्या किंवा मग मिक्सरमध्ये पुन्हा या तुकडे राहिले असतील तर ते बारीक फिरवून घ्या. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. रव्याच्या अंदाजाप्रमाणे यामध्ये दूध घालायचं आहे. साधारण 1.5 वाटी दूध मला इथे लागलं असेल. पाव चमचा आपल्याला यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे, जेणेकरून आपल्या केकला अगदी मस्त अशी चव येऊन जाईल. व्हिस्करच्या मदतीने सर्व साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं दूध यामध्ये ॲड करायचं आहे. एकदम खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर मग बॅटर आपलं पातळ होऊन जाईल आणि हवं तसं टेक्स्चर केकला येणार नाही. चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे कुठलाही गोड पदार्थ म्हटला की मीठ हे घालायचंच. malai cake आपण आज बनवतोय त्यामुळे दुधाचा अगदी पुरेपूर वापर यामध्ये करायचा आहे. पाण्याचा जरा देखील वापर करायचा नाही. मस्त असं हे बॅटर मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अगदी पाव वाटी आपल्याला कोको पावडर घालायचं आहे. म्हणजे 2 ते 3 चमचे साधारण कोको पावडर घातल्यानंतर पाव चमचा यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग सोडा तुमच्याकडे नसेल तर खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल, पण पाव चमचाच घालायचा आहे, खूप जास्तही घालायचा नाही. अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने. त्यानंतर 1 चमचा आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग पावडरही नसेल तर त्याऐवजी तुम्ही इनोही घालू शकता.
कोको पावडरमुळे केकला चव खूप छान येणार आहे, त्यामुळे शक्यतो कोको पावडर ही घालाच. पण तरीही कोको पावडर नसेल तर तुम्ही इथे 2 ते 3 चमचे कॉफी घातली तरीही चालणार आहे. साहित्य अगदी घरातीलच आपलं आहे, त्यामुळे खूप जास्त फॅन्सी इथे आपण साहित्य वापरत नाही. त्यामुळेच आहे ना, तुम्हाला जर का माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की लाईक व्हिडिओला करत जा. बेकिंग पावडर आणि सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे चमच्याभर. पुन्हा हे सर्व साहित्य आपल्याला छान मिसळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर छान फुलून तयार होतं. अगोदरच बेकिंग पावडर आणि सोडा घालायचा नाही, जेणेकरून हे बॅटर खाली बसेल किंवा तळाशी बसेल. आजचा हा केक आपण पॅनमध्येच बनवणार आहोत, त्यामुळे केक टीन वगैरे आज काही आपल्याला लागणार नाही. त्यामुळे शक्यतो तुमच्याकडे जर का असा पॅन असेल ना तर तुम्ही अगदी मस्त भरपूर असा केक याच पॅनमध्ये बनवू शकता. चमच्याच्या मदतीने किंवा कलथ्याच्या मदतीने संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा अगदी व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तळापासून ते कडेपर्यंत हे बॅटर आपल्याला अगदीच छान मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य एकजीव होईल. चमच्याने अगदी न झटकता बॅटर खाली पडलं पाहिजे असं आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तवा मी अगोदरच प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला होता, त्यावर आपल्याला हे बॅटर किंवा हा तवा पॅन असा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी सुरुवातीपासून स्लोच ठेवायची आहे, कारण तवा तापलेला असल्यामुळे केक फुलण्यास छान मदत होते. अगदी 35 मिनिटांमध्ये बरोबर मी टायमिंग लावून तुम्हाला सांगत आहे, 35 मिनिटांमध्ये आपला केक छान बेक झालेला आहे. टूथपिकच्या एखाद्या काडीने किंवा सुरीने तुम्ही चेक करायचा आहे. ओलसर जर का असेल तर आणखी पुढे ठेवायचा आहे, पण अगदी 35 मिनिटांमध्ये इथे बरोबर माझा केक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकताय काडी अजिबात ओलसर निघलेली नाहीये. 5 ते 7 मिनिटं थोडासा केक आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर डिमोल्ड करायचा आहे. चमच्याने किंवा कलथ्याच्या मदतीने अशा कडा लूज करून घ्यायच्या आणि अगदी पटकन झटपट आपला इथे केक डिमोल्डसुद्धा होतो. अगदी बटर पेपरही घातला नाही किंवा आपण पॅनला ग्रीसिंगसुद्धा केलं नाही तरीही हा केक अगदी झटपट इथे निघून तयार होतो. तुम्ही बघू शकताय मस्त असा केक आपला इथे फुलून तयार झालेला आहे. रंग तर तुम्ही पाहतायच काय मस्त असा आलेला आहे, अगदी परफेक्ट. पॅनला सुद्धा जरा देखील हा केक चिटकून बसला नाही, अगदी पटकन निघलेला आहे, डिमोल्ड झालेला आहे. जाळी तर पहा केकला काय छान आलेली आहे, मस्तच. टूथपिकच्या एखाद्या काडीने किंवा मग अशी तुमच्याकडे काडी नसेल तर फोर्क असेल म्हणजे काट्याचा चमचा असेल तर त्याने काय करायचंय, या केकला आपल्याला असे छिद्र करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण पुढे जी केकची मलाई बनवणार आहोत ना तर ती आतपर्यंत मुरली जाईल आणि आतपर्यंत जाईल आणि केक अतिशय चविष्ट लागेल. त्यामुळे आपल्याला इथेही प्रोसेस करणं गरजेचं आहे. 2 चमचे साखर घालून मी इथे 1 वाटी दूध तयार करून घेतलेलं आहे. बरोबर 1 वाटीचं दूध आपल्याला या केकवरून या पद्धतीने घालायचं आहे, म्हणजे केक जो आहे ना तो अतिशय मऊ आणि मलाईदार असा बनून तयार होतो. त्यामुळे ही प्रोसेस स्किप करू नका, ही स्टेप करणं अतिशय गरजेचं आहे, महत्त्वाचे आहे.
चला आता केकची मलाई तयार करूया. तर त्यासाठी इथे मी बटर गरम करून घेतलेलं आहे पॅनमध्ये. फक्त आपल्याला बटर गरम करून घेण्या इतपतच पॅन गरम करायचा आहे, नंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये 1 वाटी मिल्क पावडर घालायची आहे आणि आपल्याला इथे हळूहळू या पद्धतीने दूध घालायचं आहे. पॅन सुरुवातीला बटर गरम करून घेतल्यानंतर लगेचच मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला ही जे काही मिल्क पावडर आहे आणि दूध आहे ना, तर ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पॅन गरम आहे तर त्यामध्ये गाठी होऊ शकतात, गुठळ्या होऊ शकतात. तर कलथ्याच्या मदतीने आपल्याला ह्या गाठी गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि अगदी स्मूथ अशी पेस्ट आपल्याला या मिल्क पावडरची बनवून घ्यायची आहे, तयार करून घ्यायची आहे. मिल्क पावडरमध्ये बऱ्यापैकी गोडवा असल्यामुळे यामध्ये मी पुन्हा साखर ॲड केलेली नाही, पण तुम्हाला जर का अधिक गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. पॅन गरम असल्यामुळे काय होतं आहे की मिल्क पावडर आणि दूध लगेचच ॲब्झॉर्ब होतं आहे, त्यामुळे यामध्ये लागेल तसं दूध पुन्हा इथे ॲड करत जायचं आहे. मिल्क पावडर आणि दूध इथे मिसळून घेत असताना गॅस इथे बंदच आहे, मी पुन्हा पुन्हा तेच सांगत आहे, कारण गॅस चालू असताना यामध्ये भरपूर अशा गुठळ्या होतात आणि आपल्याला हवी तशी इथे केकसाठीची मलाई बनवून तयार होणार नाही. त्यामुळे सुरुवातीला पॅन गरम करून घेतल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि मस्त अशी आपल्याला मलाई तयार करून घ्यायची आहे. लागेल तसं दूध यामध्ये थोडं थोडंसं ॲड करत जायचं आहे आणि गाठी मोडत मोडत आपल्याला मस्त अशी याची मलाई तयार करून घ्यायची आहे. परफेक्ट अगदी याच पद्धतीने संपूर्णपणे मिल्क पावडरच्या गाठी मोडून झाल्यानंतर गॅस इथे चालू करायचा आहे. 3 ते 4 थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे, म्हणजे मलाईला सुद्धा खूप छान फ्लेवर येऊन जातो. आता इथे तुम्ही पाहू शकताय की गॅस खाली चालू आहे. अगदी तळाला किंवा कडेला हे मिल्क पावडर लागू नये, करपू नये म्हणून आपल्याला सतत इथे ही प्रोसेस करून घ्यायची आहे. मिसळून घेत असताना अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच हे जे काही मिश्रण आहे ना ते दाटसर असं बनून तयार होतं आणि मग आपली लगेचच इथे मलाई बनवून तयार होते केकसाठीची. खूप जास्त वेळही लागत नाही, त्यामुळेच आहे ना पॅन सोडून इतरत्र कुठेही जायचं नाही. तुम्ही बघू शकताय या पद्धतीने आपल्याला इथे ही केकची मलाई तयार करून घ्यायची आहे. चला तर मलाई तर तयार झाली, पुढची तयारी करूयात. केकवर आपण अगोदरच दूध ॲड करून घेतल्यामुळे अगदी सॉफ्ट असा केक आपला बनवून तयार झालेला आहे. आता ही जी काही मलाई तयार केली ना आपण, तर ती या पद्धतीने केकवर घालायची आहे. सर्व बाजूंनी एकसारखी पसरवून घ्यायची. काटे चमच्याने आपण केकला छिद्र करून घेतल्यामुळे अगदी आतपर्यंत ही मलाई मुरली जाते आणि मस्त असा चवीचा केक आपला बनवून तयार होतो. अगदी सगळ्या बाजूने ही मलाई गरम गरम आहे तोपर्यंतच पसरवून द्यायची आहे. अगदी पटापट आपल्याला इथे ही प्रोसेस करायची आहे. सर्वच बाजूंनी केकला मलाई लावून झाल्यानंतर यावरून ड्रायफ्रूटचं काही गार्निशिंग करून घ्यायचं आहे, डेकोरेशन करायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकतात, पण इथे मी पिस्त्याची काही पावडर करून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये आणि तीच यावरून घालत आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही यावरून डेकोरेशन करू शकतात.
कोणत्याही प्रकारचा इथे आपण दही किंवा कुठल्याही प्रकारची क्रीम वापरली नाही आहे. घरातील उपलब्ध साहित्यांमध्येच आजचा हा केक बनवलेला आहे. ओव्हनही वापरला नाही किंवा पातेलं असं काहीच वापरलं नाही. अगदी सोप्या पद्धतीने तव्यावरच आजचा केक बनवून तयार झालेला आहे. मस्त मलाईदार रसरशीत असा हा केक बनवून तयार होतो. एकदा तुम्ही या केकची रेसिपी नक्की ट्राय करा. या रक्षाबंधनला का होईना तुम्ही नक्की हा केक घरीच बनवा. अगदी सोपा आहे. घरातल्या मंडळींना तर इतका आवडेल ना की तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. लहान मुलांना तर काय अगदी आनंदी आनंदच. त्यामुळे बनवायला सोपी आहे आणि घरातीलच साहित्यांमध्ये हा केक बनवून तयार असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. म्हणूनच व्हिडिओला नेहमीप्रमाणे एक लाईक नक्की करा. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला येणाऱ्या रक्षाबंधनच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि रेसिपी केल्यानंतर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच. तोपर्यंत बाय बाय.